आता मुंबईसह उपनगरातील टॉप नाईन बातम्या बघूया. पुढील दोन दिवस कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा अंदाज. पावसाची शक्यता असताना सांताक्रूझमधील तापमान मात्र सदतीस अंश सेल्सिअसवर पोहोचलं. राज्यातील सर्वाधिक तापमानाची नोंद. मुंबईत दिवाळी सणासाठी रात्री दहा वाजेपर्यंत फटाके वाजवता येणार. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मात्र रात्री बारा वाजेपर्यंत फटाके वाजवता येणार. फटाके वाजवताना डेसिबलची मर्यादा न पाळल्यास पोलीस कारवाई करणार. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारपेठेत ड्रायफ्रुट्समध्ये भेसळ, तर टीव्ही नाईन मराठीने बातमी दाखवल्यानंतर अन्न आणि औषध प्रशासन विभागाला जाग. मार्केटमध्ये तपासणी करत Ambika dry fruit company seal. Digital अटकेद्वारे करण्यात येणाऱ्या आर्थिक फसवणुकीचे धागेदोरे चीन, कंबोडियापर्यंत पोहोचले. डिजिटल अटक करून नागरिकांना लुबाडणाऱ्या आंतरराज्यीय टोळीसह यावेळी सहा जणांना अटक. टोळी देशातील एकतीस सायबर गुन्ह्यांमध्ये सामील असल्याची माहिती. मुंबईत वाहनयुक्त रोबोटिक स्वच्छता यंत्रे मागवण्याचा राज्य सरकारचा निर्णय. यंत्र खरेदीसाठी सामाजिक न्याय विभागाला शंभर कोटी रुपयांच्या अंदाजित खर्चाला मान्यता. मुंबईतील I I टीच्या वसतिगृहांमधील विद्यार्थ्यांचे शौचालयातील व्हिडिओ काढल्याचा प्रकार. मोबाईलमध्ये व्हिडिओ काढणाऱ्या विद्यार्थ्याला पकडलं. पवई पोलिसात गुन्हा दाखल. कल्याणमध्ये लग्नाचा आमिष दाखवून एकोणतीस वर्षीय तरुणीवर अत्याचार. आरोपी प्रियकराकडून मोबाईल हॅक करून धमक्या, अश्लील व्हिडिओंचा वापर करून अत्याचार. कल्याण खडकपाडा पोलिसात गुन्हा दाखल. शाळेला सुट्टी मिळताच कल्याण डोंबिवलीमध्ये बच्चे कंपनीला लागलेत गड बनवण्याचे वेध. टॉवर संस्कृतीतही माती विटांच्या ढिगाऱ्यावरती बाल मावळ्यांची लगबग. महाराजांचे किल्ले, रायगड, शिवनेरी सारख्या प्रतिकृती साकारण्यात चिमुकले दंग. कल्याण स्टेशन परिसरात स्मार्ट सिटी अंतर्गत सुरू असलेला सॅटिस प्रकल्पाला वेग. पालिका आयुक्तांच्या उपस्थितीत गर्डर लॉन्चिंगचं काम युद्ध पातळीवर सुरू. रात्रंदिवस काम करण्याचे ठेकेदारांना निर्देश. बातमी नाशिकमधून आहे. नाशिकच्या सिन्नरमध्ये दुचाकीच्या डिक्कीतून तीन लाखांची चोरी झाली आहे. बांधकाम ठेकेदाराचे पैसे चोरीला गेलेले आहेत. चोरीचा प्रकार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झालेला आहे. ही सीसीटीव्ही दृश्य आपण पाहतोय. गाडीच्या डिक्कीमध्ये तीन लाखांची चोरी झालेली आहे. या स्कूटीमध्ये तीन लाख रुपये होते आणि एका चोरट्यानं इथं हे तीन लाख लंपास केलेले आहेत. आता सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस कसा तपास करतायत हे बघणं महत्वाचं आहे.